चिकन स्टार्टरची जबरदस्त अशी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि हा तंदुरी चिकन सिझलरची रेसिपी आहे. ढाब्यामध्ये, रेस्टॉरंटमध्ये जसा भेटतो ना त्यापेक्षाही खूप टेस्टी आणि घरच्या घरी रेडी होणारा हा चिकन स्टार्टर नक्की बनवा. तर इथे मी घेतलेले आहे 600 ग्राम बोनलेस चिकन, ज्याला मी इथे तुकडे करून घेतलेले आहे आणि हे बघा 2 इंचामध्ये तुकडे करून घेतलेले होते. त्यानंतर इथे मी टाकत आहे 100 ग्राम दही, फेटलेली दही वापरलेली आहे. त्यानंतर आपण 1 टेबलस्पून यामध्ये टाकणार आहोत आलं लसणाची पेस्ट. त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया मीठ चवीनुसार, लाल मिरची पावडर 1 टीस्पून, हळद हाफ टीस्पून, गरम मसाला मी वापरलेला नाहीये, इथे मी तंदुरी मसाला वापरलेला आहे हाफ टीस्पून, काळी मिरी पावडर हाफ टीस्पून आणि अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये टाकून घेऊया. तर जो तंदुरी मसाला आहे तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. कलर इथे मी टाकलेला आहे 2 पिंच, कलर यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. तर चला हे सर्व मसाले आपण चिकनमध्ये मस्त असे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला चिकनला कमीत कमी 1 तास मॅरिनेट करायचं आहे. तुम्ही ओव्हरनाईट किंवा 3 ते 4 तास सुद्धा मॅरिनेट करू शकता. आणि हे बघा आपण चिकनला 1 तास मॅरिनेट झालेले आहे. तर इथे मी एका पॅनमध्ये टाकलेलं आहे बटर आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया तेल. गरम झाल्यानंतर आता आपल्याला चिकनला जे आहे ना ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला सगळं चिकन आपण यामध्ये टाकून घेऊया. मस्त असा मॅरिनेट झालेला आहे आणि सुंदर असा वास येत आहे सर्व मसाल्याचा. तर इथे बघा मी चिकन जे आहे ते टाकून घेतलेले आहे, सर्व चिकन एकत्र मी टाकून घेतलेले आहे. आता एका साईडने जेव्हा हे बघा कलर चेंज झालं, हाय फ्लेमवरती मी फ्राय करत आहे कारण दहीचं पाणी सुटतं, चिकनचं पाणी सुटतं आणि दोन्ही साईडने मस्त असं आपल्याला चिकनला फ्राय करायचं आहे आणि थोडे थोडे ग्रिल मार्क सुद्धा घ्यायचे आहे. तर जे पाणी पहिले पूर्ण ड्राय करून घेऊया. आणि हे बघा चिकन मस्त असं आपला शिजत आहे, ऑलरेडी शिजलेले आहे. आता यावरती मी घेत आहे थोडेसे ग्रिल मार्क्स. हे बघा थोडे थोडे ग्रिल मार्क्स सुद्धा आलेले आहे. पॅनवरतीच मी ग्रीन मार्क्स घेतलेले आहे आणि सुंदर असा वास येत आहे. आता स्मोकी फ्लेवर देण्यासाठी एक कोळसा गरम करून ठेवते मी इथे. त्यावरती थोडंसं बटर आपण यामध्ये टाकून घेऊया आणि झाकण झाकून 2 ते 3 मिनिटं ठेवूया, म्हणजे मस्त असं स्मोकी फ्लेवर आपल्या चिकनमध्ये येईल. झाकण झाकून इथे मी ठेवलेलं आहे 2 ते 3 मिनिटं. 2 ते 3 मिनिटांनंतर हे बघा मस्त असं स्मोकी फ्लेवर जे आहे ना ते चिकनमध्ये आलेले आहे. त्यानंतर आपण याची ग्रेव्ही तयार करणार आहोत. तर 1.5 चमचे तेल टाकून कांदा टाकून घेऊया, 2 मोठे कांदे चिरलेले आणि कांद्याला आपण इथे परतून घेऊया जिथपर्यंत कांद्यावरती गोल्डन रंग येत नाही. तर चला मस्त असं कांद्याला हे बघा मी परतून घेतलेलं आहे, गोल्डन रंग कांद्यावरती आलेले आहे. तर यामध्ये 1 टीस्पून टाकूया आलं लसणाची पेस्ट. परत अर्धा मिनिटं परतून घेऊया म्हणजे कच्चा वास आलं लसणाचा निघून जाईल.
अर्धा मिनिटं परतल्यानंतर आपण यामध्ये टाकूया टोमॅटो. तर एक मोठा टोमॅटो इथे मी वापरलेला आहे लालसर आणि परत इथे मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया 2 मिनिटासाठी, म्हणजे टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे सॉफ्ट करायचे आहेत. तर पहिले 2 मिनिटं आपण इथे परतून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये दहीचा जो मसाला आपण चिकन मॅरिनेट केलेला होता ना, त्याचा यामध्ये दहीचा मसाला जो उरलेला होता तो मसाला टाकूया आणि त्याबरोबर 3 टेबलस्पून आपण यामध्ये टाकूया दही आणि परत मिक्स करून घेऊया. मस्त असा आपला हा मसाला आता रेडी होणार आहे. तर यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. मीठ टाकूया ग्रेव्हीच्या हिशोबाने, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि परत आपण यामध्ये तंदुरी मसाला टाकणार आहोत हाफ टीस्पून. चिकन फ्रायमध्ये सुद्धा आपण वापरलेलं होतं आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरूया, म्हणजे मस्त असा टेस्ट येईल यामध्ये. आता मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर मसाल्याचं पाणी इथे मी टाकत आहे, म्हणजे इथे मी 1/4 ग्लास पाणी वापरलेलं आहे, कारण आपल्याला टोमॅटो आणि कांदा एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आता लो फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया, जिथपर्यंत आपण ही सिझलर प्लेट आहे ती गरम करायला ठेवूया साईड बाय साईडला. तर चला चेक करून घेऊया इथे. आणि हे बघा मस्त असा आपला टोमॅटो आणि कांदा जो आहे तो शिजलेला आहे. 5 मिनिटं इथे मी ठेवलेली होती आणि हे बघा चमच्याच्या मदतीने अजून मॅश करून घेऊया आपण. आणि हे मस्त अशी आपली ग्रेव्ही सुद्धा आता रेडी होणार आहे याची. त्यानंतर आपण यामध्ये फ्राय केलेले चिकन टाकून घेऊया. कॅप्सिकम टाकूया, एक छोटा कॅप्सिकम मी घेतलेला होता ते टाकून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि 2 मिनिटं परतायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं अशाच प्रकारे ठेवूया लो फ्लेमवरती. त्यानंतर सिझलर प्लेट आपली बघा गरम झालेली आहे, यावरती टाकूया आपण बटर. आणि बटर टाकल्यानंतर इथे मी कांद्याचे रिंग्स कापून घेतलेले आहे, ते रिंग आपण यावरती ठेवूया. जेव्हा हे शिजेल ना खाली मस्त खूप छान चव येते याची सुद्धा. आणि ही आता रेडी झालेली आहे. आता आपण याला सिझलर प्लेटवरती ठेवूया आणि त्यानंतर आपण यावरती टाकूया चिकन. तर हे बघा मस्त असं चिकन जे आहे ते आपले झालेले आहे रेडी. तर गरमागरम चिकन यावरती आपण टाकून घेऊया सिझलर प्लेटमध्ये आणि गरम गरम मस्त बघा धुवा जो आहे ना तो निघत आहे. तर पूर्ण चिकन यावरती आपण टाकून घेऊया आणि थोडंसं असं सेट करून घेऊया. हे बघा मस्त असं धुवा जो आहे तो निघत आहे. आता यावरती अजून मी टाकणार आहे चीज सुद्धा. तर यामध्ये अमूलचं डाईस चीज मी वापरत आहे, तुम्ही कुठलाही चीज वापरू शकता. आणि आता जो आहे ना गरम आहे अजून हे, तर हे चीज जे आहे ते विरघळायला पाहिजे. तर आपण झाकण झाकून ठेवणार आहोत यावरती. तर चला झाकण झाकून 2 ते 3 मिनिटं ठेवूया, म्हणजे चीज सुद्धा एकदम मस्त असं विरघळेल. आणि हे बघा, झालेली आहे 2 ते 3 मिनिटं आणि हा आपला जबरदस्त असा ढाबा स्टाईल 700, 800, 1000 मध्ये भेटणारी डिश जी आहे ना ती तुम्ही घरच्या घरी रेडी करू शकता. आणि एकदम जबरदस्त अशी ही चिकन स्टार्टरची रेसिपी आहे. थोडंसं बटर मी साईडला टाकते म्हणजे अजून जो आहे ना ती वाफ निघेल आणि खूप सुंदर यामधनं वास येत आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही जबरदस्त अशी तंदुरी चिकन सिझलरची रेसिपी आणि एकदम मस्त असा हा चिकन स्टार्टर नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला फीडबॅक जरूर द्या. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ही चिकनची जबरदस्त अशी रेसिपी जी आहे ना ती जरूर ट्राय करा. Thanks for watching.